भाजप nagpur शहर आणि जिल्हा समितीतर्फे बुधवारी भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी जन्मशताब्दी समारोह आणि vidharbhaतील भाजपच्या नवनिर्वाचित आमदारांच्या सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते सर्व नवनिर्वाचित आमदारांचा सत्कार करण्यात आला. भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षाला बुधवारपासून सुरुवात झाली आहे. हेच निमित्त साधून भारतीय जनता पक्ष शहर आणि जिल्हा समितीतर्फे राज्यात भाजपला दणदणीत यश मिळवून देणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह vidharbhaतून निवडून आलेल्या सर्व छत्तीस आमदारांचा केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की. तसेच आपले यशस्वी प्रदेशाचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांचा सत्कार माननीय नितीनजींनी करावा. एकदम अद्भुत क्षण, सुवर्ण क्षण. भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता.
मुंबईच्या एका मला वाटतं ठाण्याच्या अधिवेशनामध्ये, पक्षाच्या बैठकीमध्ये आपण या ठिकाणी म्हटलं होतं, लोकांनी खिल्ली उडवली, मी पुन्हा येईल आणि या maharashtraसमोर आपण या ठिकाणी मी पुन्हा येईन हा वक्तृत्व केलं होतं. या maharashtraचे लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून आपण चौदा ते एकोणीस या काळाचा मी साक्षी आहे. मी आपल्या मंत्रिमंडळामध्ये आणि आपल्या जवळून काम केलं आहे. मला ते दिवस आठवतात की चौदा ते एकोणीस काळ असा बघितला आहे की या काळामध्ये वर्षा रामगिरीचा जो विकासाचा कामाचा धडाका होता, आपल्या maharashtraमध्ये आपला मुख्यमंत्री म्हणून कामाचा धडाका होता. वर्षा रामगिरीचा उल्लेख एवढा करता करतो की सकाळी नऊ वाजताचा दिवस पहाटे चार वाजेपर्यंत संपून जायचा, तरी देवेंद्रजी आपला त्या ठिकाणी झोपायला जायचे नाही. चार साडेचार वाजता पहाटे जेव्हा दिवा बंद व्हायचा, खऱ्या अर्थाने मी इतका या maharashtraला जागणारा मुख्यमंत्री खऱ्या अर्थाने ना मिळू शकत ना भूतो ना भविष्यती असं काम माननीय देवेंद्रजींनी उभं केलं. आणि म्हणूनच त्यांना विश्वास होता की या maharashtraमध्ये आपण पुन्हा येऊ.
या सगळ्या आमच्या नेत्यांनी मला आग्रह करून त्या वॉर्ड एकोणसत्तरमध्ये उभं केलं आणि तिथनं नगरसेवक म्हणून निवडून आलो. आणि कदाचित तेव्हापासनं जी राजकीय आयुष्याला सुरुवात झाली ती इतक्या वेगानं झाली की आजही मागे वळून बघितल्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवचा दिवस ज्या दिवशी पहिल्यांदा नगरसेवक झालो तो दिवस कालच घडला असं मला वाटतं. इतक्या वेगानं ही सगळी वाटचाल होत राहिली. महापौर झालो, आमदार झालो, पक्षात महामंत्री झालो, युवा मोर्चाचा राष्ट्रीय उपाध्यक्ष झालो, पक्षामध्ये प्रदेशाचा अध्यक्ष झालो, मुख्यमंत्री झालो, विरोधी पक्षनेता झालो, पुन्हा उपमुख्यमंत्री झालो, पुन्हा मुख्यमंत्री झालो. अशा प्रकारची ही सगळी वाटचाल, आपण सगळे लोक या वाटचालीचे साक्षीदार आहात.
जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्स याच्या वरती उठून या maharashtraचा विकास करण्याचं आव्हान हे देवेंद्रजींनी स्वीकारलेलं आहे. अनेक वेळा अनेक दबाव येतात राजकारणामध्ये, कधी विकास होतो, कधी दिवस चांगले असतात, कधी वाईट असतात. देवेंद्रजींचं आणि बावनकुळेंचं भाषण अतिशय भावनाप्रधान होतं, त्यांना सगळं आठवलं. आठवणं संवेदनशील मनाचं लक्षण आहे आणि म्हणून विशेषतः संघर्षाच्या काळामध्ये भूतकाळात जे जे संघर्ष करावा लागतो ते कधी आपण आयुष्यात विसरू शकत नाही, तो नेहमी आपण लक्षात ठेवतो. पण हिंदी सिनेमातलं एक चांगलं गाणं आहे, कारण आता जबाबदारी मोठी आहे. छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, अब नए दौर से लिखेंगे हम नई कहानी, हम हिंदुस्तानी. त्यामुळे आता जुना इतिहास लक्षात तर ठेवलाच पाहिजे, कारण भूतकाळाला इतिहासाचं वर्तमान काळात विचार करून भविष्य काळाची प्रेरणा मिळत असते, त्यामुळे इतिहास लक्षात ठेवलाच पाहिजे. पण आता इतिहास घडवायचा इतिहास आहे, भविष्याचा इतिहास घडवायचा आहे. या maharashtraतला शेतकरी, शेतमजूर, दलित, आदिवासी याचं जीवन सुसह्य कसं होईल, हा फुले आंबेडकर शाहू महाराजांचा maharashtra हा जातीयवादापासून, सांप्रदायिकतेपासून मुक्त कसा होईल, तरुण मुलाच्या हाताला रोजगार कसा मिळेल, शेतकऱ्याचं जीवन कसं सुसह्य होईल, याचा विचार करण्याचं आव्हान आता आपल्या सरकारसमोर आणि देवेंद्रजीसमोर आहे.